आपण बघितलं असं का गेल्या काही दिवसापासून ही दहशतीचं वातावरण या शिर्डीमध्ये आहे आता मान्य नामदार साहेबांनी डॉक्टर सुर विखे पाटलांच्या माध्यमातून आपले शिर्डी पुलटेशन पीएनजी देखील या ठिकाणी बदल आलेली आहे अजून बरस प्रशासन या ठिकाणी बदलणार आहे फक्त दहा तारखेच्या आधी आम्ही असं नियोजन केलं आहे की आपण मारुती मंदिरामध्ये आपण एक तक्रार पेटी त्या ठिकाणी ठेवतोय म्हणजे जे स्थानिक नागरिक असतील महिला असतील मुले असतील ज्यांच्या विविध समस्या असतील वेगवेगळ्या ग्रे म्हणजे पोलीस स्टेशनचे असतील संस्थांचे असतील नगरपालिकेचे असतील अजून काही अवैध धंदे या ठिकाणी चालले असतील काही मुलांचा त्रास असेल जे काय असतील ती तक्रार पिढी त्या ठिकाणी आपण मारुती मंदिरात ठेवतोय जेणेकरून येणारी जी काही पिढी येणारा जो काळ आहे हा आपल्याला भयमुक्त शिर्डी आणि स्वच्छ शिर्डी आणि सुरक्षित शिर्डी करायचा आहे त्यासाठी आपण तक्रार तक्रारपिटीच आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मिळून ते नियोजन करतोय आजपासून आपण आज त्या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये तक्रारपेटी त्या ठिकाणी ठेवतोय तक्रार पेटी मध्ये आपण प्रत्येक नागरिकांनी ज्याला जी तक्रार असेल त्याने ती तक्रार त्या ठिकाणी निनावे कुठल्या प्रकारचं नाव टाकायचं नाही पण त्याने त्याची तक्रार त्या चिठ्ठीमध्ये लिहून त्या ठिकाणी टाकायची आहे आणि दहा तारखेच्या सभेमध्ये ती चिठ्ठी त्या ठिकाणी वाचली जाईल आणि खरोखर जर का अशा कृत्य चालू असेल तर त्या ठिकाणी असलेलं सगळं प्रशासक या ठिकाणी त्याची जबाबदारी घेणार आहे आणि इथून पुढं ती पेटी त्या ठिकाणीच राहणार आहे कारण की जेवढे तक्रार कमी कमी उचलते तेवढ्या त्या तक्रारीपेटीत चिठ्ठे सुद्धा कमी होतील अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आणि असं एक दिवस येईल का ती तक्रार पेटी एक महिन्यानंतर त्या पेटीत एकही चिठ्ठी राहणार नाही असं दिवसाची आम्ही या ठिकाणी वाट बघतोय त्यासाठी आम्ही दहा तारखेला या त्या ग्रामसभेमध्ये सर्व मुलींना मुलांना महिलांना सगळ्या गावातील ज्येष्ठांना विनंती करतोय की आपण जागृतीने आपण आवर्जून हजर राहायचं आहे आणि तक्रार पेटीमध्ये आपल्या त्या ठिकाणी नावे आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडायचं आहे या क्षणाची साक्षीदार मुळातच आता आपण देवपूर्व अशी घटना परत घडू नये ही घटना येणं होतं किंवा काही आपण म्हणतो का काही का गोष्टींसाठी आपल्याला काही गोष्टी चांगल्यासाठी होत असतात पण अशा माध्यमातून गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे आज तरी कमी शिर्डीतल्या नागरिकांनी आई वडिलांनी पालकांनी थोडं जागृत राहिलं पाहिजे इथं आलं पाहिजे ग्रामसभेत त्याचा सहभाग नोंदवला पाहिजे याच्या आधी ग्रामसभा व्हायच्या पण ग्रामसभेमध्ये फक्त आपण लोकांना आव्हान करायचो काय घटना घडली निश्चित ठरवायचो पण ह्या ग्रामसभेमध्ये आपण थोडी वेगळी ग्रामसभा घेतोय सर्व शिर्डीतले ग्रामस्थ असतील महिला मुली काय ज्या असतील यांना ज्या ज्या तक्रारी असतील त्यांनी कृपया करून त्या तक्रारी आजपासून मारुती मंदिरामध्ये त्या ठिकाणी त्या आपल्याला याच्यात पेटीमध्ये आपल्या त्या नोंदवायच्या आहे जेणेकरून ह्या नोंदी आपल्या प्रशासना समोर मांडल्यानंतर याच शंभर टक्के निरसन होणार आहे नाहीतर ह्यानंतर कधी ग्रामसभा होणार नाही या याच्यानंतर परत कधी ग्रामसभा होणार नाही आणि ग्रामसभा झाली त्याचे निष्पन्न काही होणार नाही आता वेळ आलेली ज्या याच्या आधी पाटणी आणि गोंदकर असे दोन मृत्यू आपल्या युवकांमध्ये झाले होते दहा पंधरा वर्षपूर्वी त्यानंतर आज ही घटना घडती तर माझी परत एकदा दे विनंती सर्व तुमच्या माध्यमातून का आपण खरोखर सगळ्या महिलांनी मुलांनी त्या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्याला मोठ्या प्रमाणात ग्राम आपल्याला आपली हजेरी त्या ठिकाणी दाखवायची आहे